मराठा समाज किती आहेत? पण 10, 12, 15%, त्याच्यापेक्षा जास्त नाही, कारण 32% मध्ये सगळे आहे, कुणबी बिणबी सगळे धरून आहे, कुणबी, लेवा पाटी, लेवा पाटीदार हे सगळे मराठा कुणबी, कुणबी मराठा धरून 32% आहे. पण त्यातला ॲक्च्युली मराठा किती आहे तर तो तुम्ही काढा ना. पण ते काढायचं नाही म्हणून जात नाही, जनगणना करत नाही आहेत. वास्तविक पाहता सभागृहामध्ये एक मतानं ठराव पारित केलेला आहे. नाना पटोले अध्यक्ष असताना त्यावेळी devendra fadnavisanनी सुद्धा मान्य केलेलं आहे, अजितदादांनी सुद्धा मान्य केलेलं आहे, सगळ्या विरोधी पक्षांनी सगळ्यांनी मान्य केलं आहे की याची जातनिहाय जनगणना केली गेली पाहिजे. मग ही जातनिहाय जनगणना का होत नाही? बिहारने केली. आम्हाला फडणवीस साहेबांनी सांगितले की बिहारची आकडेवारी आल्यानंतर आपण करूया. आता आकडेवारी होऊन सुद्धा 2 महिने झालेले आहे, 500 कोटी त्यांनी केली ना. आता हे मराठा समाजाचं आरक्षण आता हे सामाजिक मागासले पण त्यांनी आता दिलेलं आहे. तिथं काय परिस्थिती झालेली आहे? 360 कोटी 20 दिवसासाठी त्यांनी दिले, 360 कोटी रुपये, म्हणजे रोज जवळपास 20 कोटी खर्च करायचे. का तर मराठा समाज पुन्हा पुन्हा मागासलेपणाचं सर्वेक्षण करायचं. मराठा समाजाचं मागासलेपण यापूर्वी अनेक आयोगांनी नाकारलेलं आहे. मराठा समाज हा मागासलेला नाही हे सिद्ध झालेलं आहे. सुप्रीम कोर्टानं त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत हा मराठा समाज मागासलेला नाही. त्यामुळे मराठा समाजाला 50%च्या आतलं आरक्षण मागायचा घटनात्मक अधिकार मुळीच राहिलेला नाही. आता त्यांनी काय केलं आहे, तो आयोगच हायजॅक केला. जो राज्य मागासवर्गीय आयोग आहे तो हायजॅक केला. त्याचा अध्यक्ष जो ओबीसी होता त्याला हाकलून दिलं, जे सदस्य होते ओबीसी होते त्याची हकालपट्टी केली. आता त्या ठिकाणी मराठा समाजाचा जो रिटायर्ड हायकोर्ट जज आहे, जो जरांगे साहेबांच्या तिथं जाऊन उपोषण सर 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 म्हणून मराठा कसा मागासलेला आहे तर ते समजून सांगत होते त्यांना ते. आता जी महाराष्ट्र सरकारने जी कमिटी नेमलेली आहे मराठा समाजाच्या मागासलेपणाच्या विषयी, जे दिलीप भोसले कमिटी आहे, त्याच्यामध्ये सुद्धा हे सुनील शुक्रे जे आहेत, मग आता ह्यांना आता मराठा समाजाचा अहवाल देण्यासाठी पुन्हा त्यांनी नेमलेलं आहे. मागं मसेना साहेबांना नेमलं, तेही मराठा नेमले. त्या ठिकाणी गायकवाड कमिशन नेमलं, तेही मराठा नेमले. आता पुन्हा एकदा म्हणजे ज्यावेळी मराठा समाजाला मागासवर्गीय ह्यांना करायचं असते, सिद्ध करायचं असते किंवा अहवाल घ्यायचं, त्यावेळी ह्यांना मराठा त्यांना का लागतो अध्यक्ष? ओबीसी का चालत नाही? का ओबीसी सदस्य चालत नाही? त्यामुळे हे जे आहे हे आम्ही मुळीच चालू देणार नाही आहे. जे निकष आता अध्यक्ष बदलले, सदस्य बदलले, आता ते धक्कादायक बातमी म्हणजे या देशाच्या म्हणजे घटनेची पायमल्ली किती व्हावी या महाराष्ट्रामध्ये की आता त्या मागासवर्गीय.